लगेच माळ घातली आणि गेली आणि लगेच परमात्मा प्रसन्न झाला असं होत नाही. पण इकडे तुम्ही शिवाकडे गेलात तर तो एवढा भोळा आहे, एवढा भोळा आहे, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाये माझे चित्ती. एवढा भोळा आहे की सहज तुम्हाला देऊन टाकलो महाराज, सहज देऊन टाकतो. सहज कसा देऊन टाकतो? फक्त भजन करत जा. भजन केलं ना त्याचं की सगळे संकट आपलं तो निवारण करतो. एक दृष्टांत सांगतो, माझ्या असणाऱ्या कीर्तनाला पूर्ण विराम देतो. फक्त एक दृष्टांत महादेवाचा ऐका. आणखी 10 मिनिटं माझे शिल्लक आहेत, मी बघितलं का जास्त होईल करू. <laughs> ऐका ऐका. एक अतिशय गरीब कुटुंब होतं महाराज. एवढं गरीब कुटुंब, एवढं गरीब कुटुंब, त्यांना 2-3 मुलं होते. त्यांचा उदरनिर्वाह करणं पण त्यांच्याच्याने अवघड होतं. रोज वडिलांनी कुठेतरी मोलमजुरी करायची आणि मोलमजुरी करून अक्षरशः ते लेकरांना जगवायचं. एक दिवस काय झालं, थंडीच्या दिवसामध्येच अचानक पावसाला सुरुवात झाली. आता जसं 2-3 दिवस झाला आभाळ येते ना त्या पद्धतीने पाऊस सुरू झाला. तो 3 दिवस थांबलाच नाही आणि 3 दिवस पाऊस न थांबल्यामुळं 3 दिवस या आई वडिलाला कुठलाच रोजगार मिळाला नाही. कुठं जाताच येईना ना, पण परिस्थिती अशी होती बाहेरचं काहीतरी कमवून आणल्याशिवाय घरी पोटभर मिळत नव्हतं. 3 दिवस कसं बसं अर्ध्या पोटी का होईना सगळे लेकरं राहिले. पण आता थंडीला सुरुवात झाली. थंडीला सुरुवात झाली आणि ती महिला नेमकी त्या घरातली स्त्री, तिचा मात्र नेम होता, ती एकाच्या घरी कामाला होती धुणे भांडी करण्याकरता. तिचा नेम होता ती धुणे भांडी करायला निघायची, पण त्याच्या आधी आंघोळ करून आधी महादेवाच्या मंदिरात जायची, महादेवाला जल अर्पण करायची, एक लोटा जल फक्त, तेवढा तिचा नेम महाराज. तिने काय केलं, एके दिवशी सायंकाळची वेळ होती आणि लेकराला थंडी खूप वाजू लागली. पण काय करता, गरिबी होती ना, टाकायला काहीच नव्हतं त्यांच्या अंगावरती. सगळी कुडकुडू लागली लेकरं, आई थंडी वाजते असं म्हणू लागले. तेव्हा दुसऱ्या दिवशी आईने विनवणी केली मालकाला, का हो आज तुम्ही जाणार आहे ना कामाला, येत असताना त्या पैशाचं काहीतरी यांना पांघरण्याकरता रग वगैरे आणा. तो म्हणला, अगं मिळतातच किती पैसे, त्याच्यातनं घरचं सगळं खर्च भागवायचा आहे आणि कसं आणता येणार, मला नाही आणता येणार माझ्या मजुरीमध्ये, तुझं तू बघ. ती माता माऊली पाणी घालण्याकरता गेली, महादेवाला पाणी घातलं आणि मनोमन प्रार्थना केली, महादेवा माझ्याकरता मी आतापर्यंत तुला काहीच मागितलं नाही, पण माझे लेकरं उघड्यावर आहेत रे, तेवढं त्यांची काहीतरी सोय कर रे बाबा. योगायोग महाराज त्याच दिवशी पर्वकाळ होता आणि पर्वकाळावरती महादेवाच्या मंदिराच्या बाहेर एक शेठजी रगी वाटत होता. शेठजी रगी वाटत होता, पण लाईन लागलेली होती ते रगी घेण्याकरता. वाटतात म्हणल्यानंतर लाईन लागली सगळ्याची. आता लाईन जवळजवळ 100-150 माणसं होते. बाहेर आली आणि तिला दिसलं कोणतरी रगी वाटते शेठजी. चला म्हणले आपणही नंबरला लागो. नंबरला लागली महाराज ती, पण हिचा नंबर येण्याकरता 2 तास गेले. रगी जवळजवळ संपत आल्या होत्या, पण ऐका हिचं नशीब चांगलं, एक रग शिल्लक राहिली होती आणि ती रग मात्र हिच्या हातामध्ये पडली. तिला आनंद वाटला, आता लेकराला करता रग आहे, ही घरी नेऊन ठेवते मग कामाला जाते. पण ऐका ना, जेव्हा घराकडे निघाली का तेव्हा एक म्हातारे बाबा तिकडनं काठी टेकत टेकत येत होते. त्यांनी पाहिले या पोरीच्या हातामध्ये रग आहे. ते म्हातारे बाबा मोठ्याने असणारे बोलले, तायडे, ए तायडे, ए तायडे.
तिने बघितलं, बाबा तर मलाच बोलतात. बाबा का हो? काय ना गताडे, रात्रभर जागाच आहे बघ. काय झालं बाबा? अगं थंडीच खूप सुटली ना, थंडी वाजते, माझ्याकडे पांघरायला नाही बघ. आता नंबरला लागायचं होतं पण नंबरला लागणं माझ्याच्याने काही शक्य नाही. काही वेळाने शेटजी परत वाटतील रगा जरी संपल्या असल्या तरी, पण मी 100-150 माणसं होईपर्यंत मी थांबू शकत नाही तिथे. मला रग मिळवणं स्वासणार शक्य नाहीये. एक काम कर ना तायडे, तुझ्या हातामध्ये जी रग आहे ती देती का मला? अंतकरण महादेव भक्ताचं होतं महाराज. ती मनातल्या मनात म्हटली की ठीक आहे, माझ्या लेकराला मी काहीही पांघरू घालील, पण या बाबाला जर नाही भेटलं पांघरायला तर हे बाबा मरतील, त्याच्यापेक्षा हे त्यांना देऊन टाका. आपण दिलं असतं? होय, दिलं असतं आपण? नसतं दिलं, कारण आपल्याला गरज असताना दिलंय तिने दुसऱ्याला दिलं. महाराज त्या बाबांनी ती रग घेतली, निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर जेव्हा ती तिकडे गेली, कुठे कामाला निघून गेली ना, आता घरी यायचा प्रश्न मिटला, कामाला गेली पण 2 तास लेट आली म्हणून तिथल्या मालकाने सांगितले, हे बघ आजपासून तुझ्या कामाची आम्हाला गरज नाही, 2 तास लेट आलीस, तुला काय फुकटचा पगार द्यायचा का, तू आजपासून कामाला यायचं नाही. काम केलं तर खायला मिळत होतं, कामावरनं काढून टाकलं. घरी आली, डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. ते पतिराजाने विचारलं, का ग काय झालं? म्हणली, जिथं मूल असणारी मजुरी करण्याकरता भांडे घासायला जात होते ना, त्यांनी काढून टाकलं मला कामावरनं. का काढून टाकलं? तिने सांगितलं हे असं असं झालं म्हणून. ती म्हणली हा, ते म्हणला हा महादेवाचे भक्त असलेच असते, चांगलं भेटली होती रक्त देऊन टाकली त्या म्हाताऱ्या बाबाला, कशाला देऊन टाकलीस, लय भक्त लागून गेली कुठली, आता काय तुझा महादेव आणून देणार आहे का तुला पांघरायला? जे नाही ती बोलू लागली महाराज, पण ती ती म्हणू लागली मला काय बोलायचं ते बोला, पण माझ्या देवाला काही बोलू नका. महाराजा जिथं कामच झालं नाही तिथं अन्न काय मिळणार आहे खायला महाराज. संध्याकाळी उपाशी पेटीच लेकरं झोपली महाराज. रात्रीचे 12 वाजले, अरे जिथं पोटात अन्नाचा कण नाही ते लेकरं झोपले असतील का? वडीलही झोपलेले नाही, आईही झोपलेली नाही. पण त्याच वेळेला काय झालं माहितीये, रात्रीच्या 12 वाजता गुरुजी कुणीतरी असणारा दारावरती आवाज दिला. ती म्हणू लागली, जाओ कोण आहे तर बघा. उघडलं तर कुणीतरी असणारा एक रगी विकणारा माणूस होता, रगी विकणारा. त्याच्या डोक्यावरती भला मोठा असणाऱ्या रगीचे असणाऱ्या लय मोठ्या रगी कपडे वगैरे होते. त्याला विचारलं, का हो कोण तुम्ही? काही नाही म्हणले, मी रगी विकणार आहे, दुसऱ्या गावचा व्यापारी आहे, इथे विकण्याकरता आलो होतो, दिवसभर विकल्या रगा, पण माझ्या काय रगा विकल्या गेलेल्या नाही आणि मी उपाशी आहे. ते म्हणले, तुम्ही उपाशी पण आमच्या घरात काहीच नाही ना तुम्हाला द्यायला. तो म्हणला, मला देऊ नका, माझ्याकडे सामग्री आहे, म्हणजे किराणा आहे माझ्याकडे, तेवढं एक काम करा, तुमच्या पत्नीला विचारा ना याच्यातलं काही जेवण बनवून देता का, माझ्याकडे कच्चा किराणा आहे ना त्याचा स्वयंपाक करून देता का, एवढं विचारा. अहो पण कोण तुम्ही, कुणी का असाना, तुम्ही जर नसल देत तर मग मी पुढच्या घरी जातो. त्याने तिथूनच आवाज दिला पत्नीला, हे बघ हे कोणतरी मामा आले तर किराणा देतो म्हणते, फक्त त्यांना स्वयंपाक करून द्यायचा, त्यांना जेवण्याकरता. ती म्हणली येऊ द्या ना.
भुकेलेले आहेत, काय हरकत नाही, मी स्वयंपाक करते. स्वयंपाक केला महाराज, पण स्वयंपाकाकरता त्यांनी किराणा थोडा नव्हता आणला, त्यांनी लय मोठा आणला होता किराणा. ते सगळाच किराणा हवाली केला आणि म्हणले एवढाही किराणा असणारा त्याचा स्वयंपाक करा. स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केल्यानंतर तो जेव्हा जेवायला बसला ना, आता जेवण्याकरता सगळं त्याच्या पुढे ठेवलं, कारण त्याला जेवायला द्यायचं होतं ना फक्त. जेवायला बसला, पण जेवायला बसल्यानंतर जेव्हा सुरू करायचंय तेव्हा त्याचं लक्ष त्या लेकराकडे गेलं. लेकरं काय झोपलेले होते का महाराज? लेकरं टळटळ बघत होते त्या अन्नाकडं. डोळ्यातनं पाणी येत होतं लेकरायच्या, पण म्हणायची हिंमत नव्हती की मला जेवायचंय म्हणून. पण त्याच वेळेला काय घडलं सांगू तुम्हाला. तो जो रग विकणार आहे तो म्हणू लागला, का हो मी एकटाच जेवणार का? एवढा स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही सगळेच जेवा ना माझ्या बरोबरवरती. हे आपलं नाटकीच म्हणत होते, नाही नाही आम्ही जेवलो. ते म्हणले मला कळतंय तुम्ही जेवलेला नाही, तुम्ही सगळे उपाशी आहेत. मग सगळ्याला घेऊन त्यांनी जेवण केलं महाराज, लेकराला घेतलं आणि सगळ्याच्या नंतर ती जी माता भगिनी होती ती जेवली. आता जेवण झाल्यानंतर निघून जायचंय. तो म्हणू लागला आत्ताच मला जायचंय. ते म्हणले सकाळी जा. नाही नाही म्हणलं आत्ताच मला जावं लागणार आहे, मला पुढे जायचंय. पण ऐका ना, आता मी हे काही डोक्यावरलं ओझं मी काही घेऊन जाणार नाही. मला ऐकायचं होतं ते काही विकणे नाही झालं आणि मी माझी काही शक्यता नाही मी अंधारामध्ये हे नेईल म्हणून. तुम्ही एक काम करा, हे सगळं साहित्य हे तुम्हालाच ठेवून घ्या. त्या रगी आणलेल्या ह्या रगीत नाही एवढ्या, ह्या तुम्हालाच घेऊन टाका. ते नाही नाही म्हणत होते, पण त्यांनी सांगितलं की हे बघा तुम्ही मला स्वयंपाक करून खाऊ घातलाय ना, त्याच्या मोबदल्यात मी काहीतरी देणं लागतं माझं, तुम्ही एवढ्या रगा असणाऱ्या सगळ्या घेऊन टाका, याच्यात काही कपडे त्या लेकरा बाळाला देऊन टाका. त्या रगा बळच हवाले केल्या आणि तो रगी विकणारा त्या रात्रीच निघून गेला महाराज. दार लावण्यात आलं. आता ती माता भगिनी एक एक रग काढून देऊ लागली लेकरांना. आता काय कमी होत्या का रगी? 3 लेकरं होते, 3 लेकराला 3 रग काढून दिल्या, त्या नवऱ्याला एक रग काढून दिली. पण ऐका ना, जेव्हा पाचवी रग काढत होती ना, ती रग काढत असताना तिच्या लक्षात आलं की ही रग आपण कुठंतरी पाहिली. काय म्हणू लागली ती? ही रग आपण कुठंतरी पाहिलीये. विचार केला थोडासा तर तिच्या लक्षात आलं, अरे ही रग तर आपल्याला सकाळी महादेवाच्या मंदिरापुढे त्या शेठजीकडनं मिळाली होती आणि हीच रग आपण एका बाबाला दिली होती, मग तीच रग इथे कसं काय? पतिराजाला म्हणू लागली, अहो ही रग तर मला ती भेटली होती मंदिरात, ही माझ्या हाताने मी त्या बाबाला दिली होती. तो म्हणू लागला, अगं नाही तस नाही नाही म्हणले तीच रग आहे. आणि त्याच्या तेव्हा तिच्या लक्षात आलं की अरे रग घेणाराही महादेवच होता आणि आता आपल्याला घरी येऊन रगी देणाराही कोण होता? महादेवच होता. डोळ्यातनं पाणी वाहू लागलं. अरे महादेवाने माझी परीक्षाही घेतली आणि आमच्यावर संकट पडले तर साक्षात महादेव आले, आम्हाला जेवण करण्याकरता आम्हाला सगळ्यांना जीव घातलं, एवढंच नाही तर आम्हाला सगळ्यांना रगी देऊन महादेव गेले, पण आम्ही किती अभागी आहे त्याचं दर्शन पण नाही घेतलं.
डोळ्यातनं धारा वाहू लागल्या आणि डोळ्यातनं धारा वाहतो असताना महादेवाचा धावा केला, देवा तुम्ही जर प्रगट नाही झाले तर डोकं आपटून आपटून जीव देईल आम्ही, पण ऐका तुम्हाला यावं लागेल. भोले बाबा तिथे प्रगट झाले, साष्टांग प्रणिपात केला त्यांनी. मला हे सांगायचंय की ऐका ना, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पुढवणे दी. महाराज आम्हालाही वाटतं देवाने आमच्या मागे पुढे उभा राहावं. महाराज म्हणतात तुमच्याकरता सोपा उपाय चौथं चरण.
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, सत्य कर्म व्हावे
साय, सत्य कर्म व्हावे साय,
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय,
तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, विषय तो झाला नारायण, विषय तो झाला नारायण.
घातलिया
भय नरका जाणे,
घातलिया भय नरका जाणे, विषय तो ज्यांचा झाला नारायण, विषय तो ज्यांचा झाला नारायण.
कुमार कुमारी.